यांचं. हा पकड, मिठूला पण दे. मिठू, ए मिठू, काय मिठू, मी जाते हा, आली लगेच, थांब. काय रे, काय करतो मिठू? टाटा बाबू. मिठू ओरडतोय मम्मी मम्मी. स्वीटी, मिठूला दे ग. कोण आहे तिकडे? ये मिठू, ये इकडे. मिठू जरा ओरडू नकोस रे, थांब जरा. आपल्याला बनवायचे आहेत नूडल्स. तेल, मीठ आणि आता मी नूडल्स टाकले त्याच्यामध्ये. आले रे बाबू. आणि तू घरी आल्यावर ही लोक ऐकत नाही जरा पण. स्वीटी पण आणि मिठू पण दोघे पण ऐकत नाही घरी आल्यावर. नाटके असतात त्या लोकांचे भरपूर. पाणी बहुतेक जास्त कमी झालंय. दोन मिनिटं ताट ठेवूया आपण त्याच्यावरती आता. मिठू, मिठू ओरडतोय मम्माला, त्याला आणायला लागेल इकडे मला आता. चला जाऊया मिठूला आणायला. काय रे, कशाला ओरडतो? ही बघ, ए त्याला दे ना जरासा बिस्किट दे ना जरा, दोन, अगं जरा दे, बघी खाऊन झाली मोकळी. कोण बोलतोय? कोण आहे इकडे? हा कोण आहे? कोण आहे? बघू दे, बघू दे, कोणाचे मिठू आहे? हा कोणाचे मिठू आहे? मी जाते हा. टाटा बाबू, चला टाटा स्वीटी, बाय बाय. टाटा बाबू. मम्मी गेली, मम्मी गेली मिठूची, मिठू मम्मी गेली. कुठे गेली मम्मी? मम्मी कोण आहे मिठू? ये मम्माचं मिठू आले बाबा, मम्माचे मिठू. कुठे गेली मम्मी? आले बाई ग. ये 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 ये, चल जाऊया आपण. चल, तुमच्याशिवाय होणार नाही तिकडे. टीव्ही चालू केले बघ. ए, कुठे गेलीस तू? हा, चला, सर्व पाहिजे. ऐको लागलं ग स्वीटीला, लागला मिठू. अरे देव बाप्पा, हे बघ काय झालं मिठू, तुझ्या नादात काय लागलं बघ. आई, हात भाजला, हात भाजला मम्माचा. तुझ्यामुळे झालं मिठू, समजत नाही. हा मिठू पण ना असा आहे ना, काय करायला घेतलं की यांना पहिले आत- आतमध्ये किचन मध्ये आणायला लागते मला. बसता नाहीत का बाहेर तुम्हाला पण? हा? मस्ती मस्ती मस्ती, कशाला मस्ती करतो मिठू? हे बघ, हे बघ स्वीटी, बघ, हे बघ पडलं इकडे सर्व. मग एक काम करायला गेली की दुसरं काम वाढतं. कांदा टाकू मिठू? हा मिठू, मिठू, लुडल्समध्ये कांदा टाकायचा आहे. हा बाबू, ए बेटा स्वीटी, आम्ही आता लुडल्स बनवतोय. लुडल्स आता झालेत आपल्या, शिजले आहेत. थोडं थंड पाणी टाकूया याच्यावरती, मशीनचं पाणी आहे. मिठू, मिरची, लसूण आणि अद्रकचा तुकडा, तो पण साल काढून घ्यायची, नाहीतर कडू होतो कधी पण, लक्षात ठेवा. आता चेचून घ्यायचा.